महापालिका केंद्रीय प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय प्रियदर्शिनी विद्यालय भारतरत्न doctor A P J Abdul Kalam Science and Technology Environment Centre प्रयोगशाळेच्या वतीनं अनेक साहित्य प्राप्त झाले. या साहित्यांमध्ये विद्यार्थ्यांना ड्रोन देखील मिळालं आहे. हे ड्रोन उडण्याचं प्रात्यक्षिक आज विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक संजीव सोनार यांनी ग्राउंडवरती करून दाखवलं आहे. शाळेच्या परिसराचं चित्रीकरण देखील या ड्रोनमध्ये करण्यात आलं आहे. डॉक्युमेंटरी फिल्म्स, कृषी, लष्करी सेवा, फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी, डिलिव्हरी सेवा, रेस्क्यू ऑपरेशन इत्यादी कामांसाठी ड्रोनचा वापर करण्यात येतो. याबद्दल ड्रोनविषयी सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. Artificial intelligence, robotics, I O T, machine learning, three D printing, drone इत्यादी विद्यार्थ्यांना मातृभाषेतून सहज आता शिकता येणार आहे. उद्या उद्देशानं चिल्ड्रन टेक सेंटर ठाणे आणि doctor A P J Abdul Kalam International Foundation House of Abdul Kalam Rameshwar यांच्यामार्फत प्रियदर्शिनी शाळेला सदरील लॅब देखील प्राप्त झाली आहे. शालेय विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीतून विज्ञान आणि तंत्रज्ञान अनुभवता यावं, त्याचप्रमाणे विविध प्रयोग आणि प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून त्यांच्या कल्पशक्तीला चालना मिळावी आणि प्रोत्साहन मिळावं, तसंच आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती व्हावी हा उद्देश यामागचा आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.